आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप महत्त्वाची माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ladki bahin yojana डिसेंबरचा हप्ता फायनल यादी संदर्भात ही माहिती आहे. फायनल यादी संदर्भातली माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ जर पाहत असाल तर लाडकी बहीण योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट चॅनलवर तुम्हाला पाहण्यास मिळतील. त्यामुळे आत्तापर्यंत जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेतील सर्व महत्त्वपूर्ण अपडेट आणि योजनेसंदर्भातल्या सर्व नवनवीन माहिती तुम्हाला चॅनलवर जाणून घेण्यास मिळणार आहे. सरकारी योजनांची माहिती आणि सरकारी योजनांचा लाभ लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. चला तर मग सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. सुरुवात करूया व्हिडिओला. पाहूया लाडकी बहीण योजनेच्या फायनल यादी संदर्भात महत्त्वाची माहिती. तर या ठिकाणी ladki bahin yojana डिसेंबर महिन्याची पात्र महिलांची यादी, 22% महिलांना फक्त पैसे मिळणार. या अगोदर 2 कोटी 40 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. 5 हप्त्यांचे पैसे एकूण 7,500 रुपये त्यांच्या अकाउंटला जमा करण्यात आलेले आहेत. पण लाडकी बहीण योजनेमध्ये इथून पुढे फक्त आणि फक्त 22% महिलांना पैसे मिळणार आहेत. वाढीव जो हप्ता आहे 2100 रुपयाचा तो 22% महिलांना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर डिसेंबरच्या हप्त्याची ज्या महिला वाट पाहत होत्या त्यांच्या संदर्भातही मोठी अपडेट आपण पाहणार आहोत. डिसेंबरचे पैसे जमा व्हायला सुरुवात, फायनल यादी कुठं पाहिजे आहे काय या संदर्भातही माहिती आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण वॉच करा. तर इथं पहा, महाराष्ट्र राज्यात महिला सक्षमीकरणासाठी शासनाने अनेक महत्त्वपूर्ण पावले उचललेली आहेत आणि त्यातील एक महत्त्वाची योजना म्हणजेच ladki bahin yojana. गरीब आणि गरजू महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी सुरू करण्यात आलेल्या या योजनेमुळे जनतेला नक्कीच लाभ जो आहे तो झालेला आहे. राज्यभरातून प्रचंड मोठा प्रतिसाद या योजनेला पाहण्यास मिळालेला आहे. योजनेच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. त्यांच्या जीवनमानात सकारात्मक बदल होताना लाडकी बहीण योजनेमुळे दिसून येत आहे. ही एक सरकारची महत्त्वाकांक्षी योजना ठरलेली आहे. नक्कीच तुम्ही पाहत असाल की लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत 7,500 रुपये ज्या महिलांना मिळालेले आहेत त्या महिलां खूप खुश झालेल्या आहेत. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे या योजनेचे पैसे वाढले त्याचा त्यांना वेगळाच आनंद झालेला आहे. पण अशातच आता सरकारने या योजनेचे नियम बदलण्याचं ठरवलेलं आहे. हे नियम बदलताच लाडकी बहीण योजनेतील जे 2100 रुपये वाढवण्यात आलेले आहेत ते महिलांना मिळणार नाहीत. फक्त 22%च महिलांना हे पैसे सरकार देणार असल्याची माहिती समोर येत आहे. आता सध्या तरी हे निकष लागू झालेले नाहीत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कोणते निकष असणार आहेत लाडक्या बहिणींसाठी नवीन योजने म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये जो नवा बदल होत आहे, या नवा बदलामध्ये कोणकोणते निकष आहे, 22% कोणत्या महिला पात्र असणार आहेत, या संदर्भातली माहिती मी सकाळच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे. जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पाहून घ्या. तर या ठिकाणी पहा, लाडकी बहीण योजनेचे बदलते निकष, नवीन निकषांसंदर्भात सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर हप्त्याची माहिती आपण पाहत आहोत. तर अगदी काही तास आता शिल्लक राहिलेले आहेत लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे जमा व्हायला. ह्या हप्त्याचे पैसे जमा व्हायला विलंब का झाला? तर राज्यामध्ये निवडणुका 20 तारखेला होत्या. 20 तारखेला निवडणुका आणि त्यानंतर 23 तारखेला निकाल लागला. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते महिलांना निकालानंतर म्हणजेच मतदानानंतर देण्यात येतील, पण तसं झालं नाही आणि महिला आणखीन वाटच पाहत आहेत लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरच्या हप्त्याची. पण आता त्यांची प्रतीक्षा संपत आलेली आहे. अगदी काही तास बाकी आहेत लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता त्यांच्या अकाउंटला जमा होण्यासाठी. यामध्ये पहा, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये नियमित रक्कम जमा करण्यात आली. शासनाने या योजनेच्या अंमलबजावणीत कोणतीही कसूर ठेवलेली नाही. मात्र डिसेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत अनेक महिलांमध्ये उत्सुकता निर्माण केलेली आपल्याला सरकारने पाहण्यास मिळालेली आहे. उत्सुकता त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. याचं कारण म्हणजे वाढलेले पैसे. तर या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः स्पष्ट केलेलं आहे की महत्त्वपूर्ण माहिती देत त्यांनी महिलांच्या मनातील साशंकता दूर केलेली आहे. म्हणजेच त्यांना जे शंका होती की लाडक्या बहिणींना शंका होती की निवडणुका संपता सरकार बदलणार नाही ना, योजनेचे पैसे तर बंद करणार नाही ना, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, 5 वर्ष ही योजना सुरू राहणार आहे आणि महिलांना लाभ जो आहे तो मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांनी हेही जाहीर केलेलं आहे की जे वाढीव 2100 रुपये आहेत, वाढलेली जी रक्कम आहे 2100 रुपयाची, ती देखील तुम्हाला मिळणार आहे. पण ही रक्कम कधी मिळणार या संदर्भात आणखी स्पष्टीकरण सरकारकडून जारी करण्यात आलेलं नाही. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी या योजनेच्या आर्थिक पैलूवर विशेष लक्ष केंद्रित केले आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील 5 वर्षासाठी या योजनेला भक्कम आर्थिक पाठबळ देण्यात येणार आहे. येत्या अर्थसंकल्पामध्ये या योजनेसाठी तब्बल या ठिकाणी पाहू शकता 45 कोटी रुपयांची तरतूद, या ठिकाणी 45,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार आहे. ही बाब योजनेच्या दीर्घकालीन स्थैर्याची निदर्शक आहे.
तर पहा, अजितदादांनी दिलेल्या माहितीनुसार, अजितदादा अर्थमंत्री आणि या अर्थमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार की येत्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी एकूण 45,000 कोटी रुपयांची आर्थिक तरतूद जी आहे ती केलेली आहे. वाढलेली रक्कम आहे 2100 रुपये. आता ही वाढीव रक्कम तुम्हाला डिसेंबर महिन्यात मिळणार नाही असं दिसत आहे, कारण येत्या अर्थसंकल्पामध्ये या संदर्भातली तरतूद लागू करण्यात येणार आहे आणि त्याचनुसार महिलांना पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. त्याचबरोबर शासनाने योजनेसाठी केलेली भरीव आर्थिक तरतूद ही त्यांच्या दूरदृष्टीचे द्योतक आहे. पुढील 5 वर्षात या योजनेला मिळणारा निधी हा लाभार्थी महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत करेल. योजनेची अंमलबजावणी आर्थिक कार्यक्षम करण्यासाठी, अधिक कार्यक्षम करण्यासाठी आणि आर्थिक स्थिती अधिक मजबूत करण्यासाठी शासन जे आहे ते वेळोवेळी या ठिकाणी प्रयत्न करताना दिसणार आहे. शासन प्रयत्नशील असणार आहे. तर लाडकी बहीण योजनेची ही बदलती जी वाढीव रक्कम आहे ती येत्या अर्थसंकल्पामध्ये कधी सादर होईल, तर एप्रिल महिन्यामध्ये ज्यावेळेस राज्याचा नवीन अर्थसंकल्प सादर केला जाईल त्यावेळेस 21 रुपयाची वाढीव तरतूद त्या अर्थसंकल्पामध्ये जारी करण्यात येईल, प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्यानुसारच महिलांना मग पैसे मिळतील. याचाच अर्थ डिसेंबरचा हा हप्ता महिलांना 1500 रुपयेच मिळू शकतो आणि एप्रिल महिन्यापासनं महिलांना जी आहे ती 2100 रुपये जी वाढीव रक्कम आहे ती मिळू शकते. अर्थसंकल्पामध्ये ज्यावेळेस या 21 रुपयाची वाढीव तरतूद करण्यात येईल तेव्हाच हा हप्ता जो आहे तो महिलांना मिळण्याची शक्यता आहे. आता राज्यामध्ये 5 तारखेला म्हणजे या ठिकाणी परवाच्या दिवशी महायुतीचे सरकार स्थापन होत आहे, महायुतीचे मुख्यमंत्री होत आहेत आणि मुख्यमंत्री ज्या दिवशी शपथ घेतील त्या दिवसाकडे नक्कीच महाराष्ट्रातील सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. याचं कारण आहे की लाडकी बहीण योजनेचा लांबलेला डिसेंबरचा हप्ता, तर हप्ता तुम्हाला त्याच दिवशी जमा होईल अशी शक्यता आहे. आता पाहू, अगदी काही तास उरलेले आहेत लाडकी बहीण योजनेच्या या डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात. तर डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भातली जी ऑफिशियल अपडेट असेल, जी माहिती असेल ती चॅनलवर तुम्हाला पाहण्यासच मिळणार आहे. आणि या अगोदर ज्या महिलांना पैसे आलेले आहेत तर लाडकी बहीण योजनेची जी फायनल लिस्ट आहे डिसेंबरच्या हप्त्याची, त्यामध्ये आत्तापर्यंत ज्या महिलांना पैसे आलेले आहेत, 7,500 रुपये आलेले असो किंवा 2 हप्ते आलेले असो, 1 हप्ता आलेला असो, कितीही रुपये आलेले असो, तुम्हाला जर पैसे आलेले असतील या अगोदर तर लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला 100% येतील. त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल. पण ही आता डिसेंबर महिन्यापुरतंच असू शकतं, कारण ज्यावेळेस नवीन सरकार स्थापन होईल त्यावेळेस लाडकी बहीण योजनेचे निकष बदलण्याची शक्यता आहे आणि त्यानुसार मग आर्थिक स्थिती महिलांची पुन्हा पडताळणी करून त्यामध्ये महिलांची लाभार्थी महिलांची घट करण्यात येणार आहे, म्हणजेच लाभार्थ्यांची संख्या कमी करण्यात येणार आहे. त्यामुळे पुढचा हप्ता तुम्हाला मिळेल की नाही या संदर्भात साशंकता निर्माण झालेली आहे, परंतु डिसेंबरच्या फायनल यादीमध्ये नक्कीच तुमचं नाव असणार आहे. तर आता ही यादी पाहण्यासाठी आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल या ठिकाणी पोर्टलवर तर ही यादी तुम्हाला दिसणार नाही. ज्यावेळेस ऑफिशियलरित्या पैसे पाठवेल सरकार तिथं तुम्हाला कळणार आहे की कोणत्या महिलांना पैसे आलेले आहेत आणि कोणत्या महिलांना पैसे आलेले नाहीत. तर कोणतीही लेटेस्ट अपडेट असो या डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात ती जाणून घ्यायची असेल तर नक्की सबस्क्राईब करा आपलं चॅनल. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.